Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
Swargate बस स्थानकावर तरुणीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. शिवशाही बसमध्ये पहाटेच्या वेळेस घडलेल्या या घटनेतील आरोपी दत्तात्रय गाडे अद्याप फरार असून त्याला पकडण्यासाठी पुणे पोलिसांनी विशेष पथके तयार केली आहेत. त्याला पकडून देणाऱ्यास 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. तपासादरम्यान दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचे स्पष्ट झाले आहे. याआधी त्याच्यावर पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात सहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. इतकेच नव्हे तर तो राजकीय गोटातही सक्रिय होता. दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्यातील गुणाट गावचा रहिवासी आहे. गावकऱ्यांच्या माहितीनुसार त्याची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. त्याच्या घरी आई, वडील, भाऊ, पत्नी आणि लहान मुले राहतात. कुटुंब शेती करून उदरनिर्वाह करते, पण दत्तात्रय मात्र कोणतेही काम न करता गुन्हेगारीच्या मार्गावर गेला. 2019मध्ये त्याने कर्ज काढून एक चारचाकी कार विकत घेतली आणि पुणे अहिल्यानगर मार्गावर अवैध प्रवासी वाहतूक सुरू केली. प्रवासादरम्यान तो एकट्या महिलांना लिफ्ट द्यायचा आणि निर्जन स्थळी जाऊन त्यांच्यावर हल्ला करून दागिने लुटायचा. एका सतर्क महिलेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याच्याकडून 12 तोळे सोने जप्त करण्यात आले. गावात तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार ज्ञानेश्वर कटके यांचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जात होता. काही महिन्यांपूर्वीच गुणाट गावच्या तंटामुक्त समिती सदस्यपदासाठी निवडणुकीला उभा राहिला होता, पण तो पराभूत झाला. दत्तात्रय गाडेचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांनी विशेष पथके तैनात केली आहेत. त्याला लवकरात लवकर पकडण्यासाठी मोठ्या प्रमाणावर छापे टाकले जात असून त्याला शरण येण्यास सांगण्यात आले आहे.